खुरसण्याची चटणी बनवून तयार आहे. खुरसण्याला कारळे असेही बोलतात. सर्वात आधी अर्धी वाटी खुरसणे भाजून घेणार आहे. मीडियम हीटवर हे भाजून घेत आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये हे छान भाजून तयार होतात. आता हे काढून घेत आहे. किसलेले सुके खोबरे अर्धी वाटी घेत आहे. खोबरे लो हीटवरच भाजून घेत आहे. खुरसण्याच्या चटणीत खोबरे घातल्यावर छान चव येते. 10-12 लसणाच्या पाकळ्या गरम करून घेत आहे. आता खुरसण्याची चटणी वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यात खुरसणे घेत आहे. भाजून घेतलेले खोबरे, लसूण, काळा मसाला अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ ॲड करत आहे. हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. ह्या चटणीला मी काळा मसाला वापरते. काळा मसाला वापरल्याने टेस्ट खूप छान येते, म्हणून मी काळा मसाला वापरते. तुम्ही मिरची पावडर पण यूज करू शकता. मस्त अशी खुरासण्याची चटणी बनवून तयार आहे. ही चटणी मिक्सरमध्ये बारीक करताना जरा मीडियमपेक्षा जास्त बारीक करायची. जाडसर वाटली की ती चटणी कचकच लागते, मग ती खाऊशी वाटत नाही. तुम्ही बनवून पहा, अतिशय हेल्दी अँड टेस्टी रेसिपी आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Recipe आवडली असेल तर please like, share and subscribe.